चांगली गोष्ट आहे, ते केक कापला त्यांनी, त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या. पण त्यांच्या शेजारी जे दोघं बसतात त्यांच्यासमोर एकदा त्यांनी तो केक कापावा. हे काय चाललंय मला काय कळतच नाही की औरंगजेब काढायचा, सगळे जुने वर जाऊन शतकोन शतकं झाली, त्यांच्या नावाने आजही मतं मागणं आणि त्यांच्या नावाने हे राजकारण करणं हे मला वाटत नाही की काय योग्य आहे. पण ठीक आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आमच्या सत्तेत निवडून येणार नाही हा ही शंका असल्यामुळं पाहिजे त्या घोषणा पुढच्या दहा पंधरा वीस दिवसात करतील.
आज भाजपने दोनशे पारचा नारा दिलेला आहे.
पुण्याच्या सभामध्ये.
त्यांचं म्हणणं आहे की दोनशे पेक्षा जास्त जागा निवडून येतील. चंद्रशेखर बावनकुळेंनी विश्वास व्यक्त केला.
मतमोजणी झाल्यावर भेटाल मला तुम्ही.
अजित पवारांचा वाढदिवस आहे.
भाजपा के अधिवेशन में ये कहा गया है कि किसानों को
अजित पवार भावी मुख्यमंत्री असा केक आज कापण्यात आलेला आहे.
हा,
अजित पवार भावी मुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतो अशा आशयाचा केक आज कापण्यात आलेला आहे.
किसानों को
चांगली गोष्ट आहे, ते केक कापला त्यांनी, त्यांना शुभेच्छा आहेत माझ्या. पण त्यांच्या शेजारी जे दोघं बसतात त्यांच्यासमोर एकदा त्यांनी तो केक कापावा.
साहेब, udhav thackeray औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत. औरंगजेब फॅन क्लब राज्यात सुरक्षित ठेवू शकता का, असा सवाल या औरंगजेब फॅन क्लबचे udhav thackeray अध्यक्ष आहेत, ते सुरक्षित ठेवू शकतात का, असा सवाल amit shah
काय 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 सुरक्षित?
amit shah यांनी म्हटलंय की udhav thackeray जे आहेत ते औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष आहेत. ते त्यांच्या मांडीवर जाऊन बसले की ज्यांनी याच्या याकूबच्या याला विरोध केला होता, अशा लोकांच्या त्यांनी मांडीवर जाऊन बसले असं म्हटलंय amit shah.
काहीतरी जुन्या गोष्टी काढायच्या आणि काहीतरी चुकीचे विधानं करायची. खरं म्हणजे निवडणुका या मेरिटवर व्हाव्यात, विकासाच्या कामावर व्हाव्यात. आज महाराष्ट्रातल्या जनतेला महागाई भेडसावते आहे, बेकारी भेडसावते आहे, शेतकऱ्यांना शेतीमालाला दर मिळत नाही, ह्याची चर्चा राहिली बाजूला आणि हे नवे काय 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 स्टेटमेंट करत बसलेत. त्यांनी महाराष्ट्र त्यांची पक्षाची मिटिंग होती तर त्यात महाराष्ट्रातल्या दुधाला आधारभूत किंमत देणार का ही गोष्टी चर्चा करायला पाहिजे होती. त्यांनी सोयाबीन, कांदा, केळी, कापूस याच्या बाबतीत बोलायला पाहिजे होतं. कांद्याची निर्यात बंदी आणणार परत का नाही आणणार ह्याच्यावर बोलायला पाहिजे होतं. हे काय चाललंय मला काय कळतच नाही की औरंगजेब काढायचा, सगळे जुने वर जाऊन शतकोन शतकं झाली, त्यांच्या नावाने आजही मतं मागणं आणि त्यांच्या नावाने हे राजकारण करणं हे मला वाटत नाही की काय योग्य आहे. पण ठीक आहे, ज्याचा त्याचा प्रश्न आहे. आमचा मुद्दा एवढाच आहे की हे सरकार महाराष्ट्रातलं लोकांच्या अपेक्षा पूर्ण करू शकलेलं नाही, त्यांचा कार्यकाळ आता संपलेला आहे. चुकी म्हणजे सत्तेत निवडून येणार नाही हा ही शंका असल्यामुळं पाहिजे त्या घोषणा पुढच्या दहा पंधरा वीस दिवसात करतील, अशा घोषणा करतील महाराष्ट्रातल्या जनतेनं त्यावर विश्वास ठेवू नये अशाच घोषणा होत आहेत आणि त्यामुळं त्यांची परिस्थिती, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून पडेल त्या घोषणा आता पुढच्या महिन्याभरात दिसतील.
ऐसी घोषणा उन्होंने.